श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. त्याचप्रमाणे पितृपक्ष, या पितृपक्षातल्या सेवांना तुम्ही खरंच मानत असाल आणि करतही असाल. पितृपक्ष आपल्याला 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दिवसांमध्ये करायचा आहे, म्हणजे त्या सेवा उपाय करायचे आहेत. आणि पक्ष पंधरवडा ह्यालाच म्हणतात, जो अमावस्येला चालू होऊन, सॉरी, पौर्णिमेला चालू होऊन अमावस्येला संपतो. हा पक्ष पंधरवडा आपल्यासाठी अत्यंत जास्त महत्त्वाचा असतो. काही मॉडर्न लोक ह्याला मानतात, काही लोक मानत नाहीत, पण आपल्याला जे पूर्वजांनी पिढ्यानुपिढ्या रिच्युअल्स दिलेले आहेत, म्हणजे या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते ते करत आलेले आहेत. त्यांनी अनेक त्याग यासाठी केलेले आहेत आणि त्यामुळे आज आपला वंश वाढत आहे आणि आज आपण त्यांचे काहीतरी देणे लागतो, काहीतरी आपण त्यांच्यासाठी करायचे आहे, काहीतरी आपण त्यांचं देणं लागतो की आपण त्यांचे वंशज आहोत. म्हणजे स्त्रियांनी माहेरकडचे आणि पुरुषांनी आपल्याकडचे असे हे पितृंचे जे दोष आहेत किंवा पितृदोष तुम्हाला लागलेले आहेत, पितृंचे दोष असो किंवा नसो, या 15 दिवसात तुम्हाला काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. आता बघा, काही लोक ह्याला म्हणतात की या काही गोष्टी आम्ही मानत नाही, आमचं काही वाकडं होत नाही. तर अशा लोकांनी कृपया थोडा विचार करा की जुनी लोकं हे सगळं का करत होती आणि जुनी लोकं हे सगळं करत होती म्हणून तुम्ही आज या स्टेजला आहात हे विसरू नका. आणि पूर्वजांचे उपकार विसरू नका, पूर्वजांचे ऋण विसरू नका. पितृ ऋण ज्याला म्हणतो ते फेडण्यासाठी आपले जन्म झालेले असतात आणि आपल्याला ते फेडणे अत्यंत जास्त गरजेचे असते. वर्षभर काही नाही करू शकलात काही हरकत नाही, पण हे 15 दिवस आहेत हे पितृंच्या स्मरणार्थ घालवायचे आहेत, पितृंच्या सेवेमध्ये घालवायचे आहेत, पितृंसाठीचे उपाय करायचे आहेत, पितृंसाठी दान करायचे आहे, पितृंचे स्मरण करून ध्यान करायचे आहे आणि पितृंना सद्गती मिळावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आपल्या इष्टदेवतेकडे, कुलदेवतांकडे, महाराजांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या पितृंना जिथं असतील तिथे सद्गती मिळू दे आणि ते नेहमी खुश राहू दे, कारण त्यांच्यामुळे आज मी इथं आहे. म्हणजे बघा, आता मी आहे, समजा माझे आई वडील, माझे आजी आजोबा, त्यांचे आई वडील, असे 3 पिढ्या आपल्याला फार तर फार माहीत असतात. आपल्याला आपल्या वडिलांचे नाव, वडिलांच्या वडिलांचे नाव आणि फार तर फार त्यांच्या वडिलांचे नाव एवढंच माहीत असतं. त्याच्या आधीच आपल्याला माहीतही नसतं. पण पितृदोष आपल्याला लागू राहतो आणि त्यांचे उपकार, दोष एक तर 3 पिढ्याच राहतो, पण त्यांचे उपकार आपल्याला ते होते म्हणून ते होते, ते होते म्हणून ते होते, ते होते म्हणून आपले वडील होते, ते आपले वडील होते म्हणून आपण आहोत. म्हणजे हे कुठून येतं बघा, खूप मागून येतं, पण आपल्याला साधी त्यांची नावही माहीत नसतात. म्हणून आपल्याला या दिवसांमध्ये सेवा उपाय करायचे असतात, काही गोष्टी करायच्या असतात ज्या पूर्वज सांगून गेलेले आहेत, जे ज्योतिषशास्त्र सांगते, ॲस्ट्रॉलॉजी सांगते की तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. आता कुंडलीमध्ये तुमच्याकडे प्रत्येकाकडे स्वतःची कुंडली असेल, केतू ग्रह कुठल्या घरात आहे बघायचे आणि त्यानुसार उपाय करायचे. खूप सोपं आहे, फक्त कुंडली उघडायची, केतू कुठल्या घरात आहे बघायचं, पहिल्या घरापासून 10व्या घरापर्यंत कुठल्या घरात आहे, 12व्या घरापर्यंत कुठल्या घरात आहे बघायचं आणि त्यानुसार उपाय करायचे. आणि ज्यांना पत्रिकाच नाहीये, ज्यांना पत्रिकेमधलं काही माहिती नाहीये, त्यांनी यातले जमतील तेवढे उपाय करा किंवा सगळे उपाय केले तरी चालेल, किंवा शेवट एक उपाय सांगणार आहे तो केला तरी चालेल. त्यामुळे काय होईल तर तुमच्या आयुष्यामधला प्रखर भयंकर मधला भयंकर पितृदोष नष्ट होऊन तुम्ही सुखाचे आयुष्य जगू शकाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी सांगते, आपल्या चॅनेलला ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, ऑलचं बटन क्लिक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर आता आपल्याला बघायचे आहेत उपाय. उपाय काय आहेत ते बघूया आता. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हे उपाय करायचे आहेत. पुन्हा एकदा सांगते की ज्यांचा उपाय नाही त्यांनी अजिबात हे उपाय करायचे नाहीयेत. पितृ प्लॅनेट कुठला दाखवतो तर राहू आणि केतू कार्मिक कंट्रोल कर्माच आपल्याला दाखवतात. आणि दान म्हणजे तुमच्या लग्न घरामध्ये जर केतू आहे तर तुम्ही स्वतःचा विचार करा. पहिल्या घरात जर केतू आहे तर स्वतःचा विचार जास्तीत जास्त करा. तुम्हाला धर्मस्थानी म्हणजे देवळामध्ये एखाद्या बसायचं आहे आणि तुम्हाला पौर्णिमा ते अमावस्या गाईच्या तुपाचा दिवा मंदिरामध्ये दान करायचा आहे. ज्यांचा केतू पहिल्या घरात आहे त्यांनी डोनेट करायचं आहे. काय डोनेट करायचं आहे तर एक दिवा तुम्हाला दान करायचा आहे. त्याचप्रमाणे केतू जर पहिल्या घरात असेल तर सांगितलं तुम्हाला मी मंदिरामध्ये दिवा डोनेट करायचा आहे. केतू ज्यांचा दुसऱ्या घरात आहे त्यांनी 15 दिवसाचे पुरेल इतके रेशन तुम्हाला गरजू व्यक्तीला, म्हणजे ज्याला खरंच गरज आहे अशा व्यक्तीला 15 दिवस रोज ओळीने तुम्हाला धान्याचे दान करायचे आहे. धान्य, कच्चे धान्य ज्याला म्हणतो आपण, डाळ असेल, गहू असेल, ज्वारी असेल, कुठल्याही प्रकारचे कच्चे धान्य असेल ते तुम्हाला 15 दिवस ओळीनं अशा व्यक्तीला दान करायचे आहे ज्या व्यक्तीला त्याची खरोखर गरज आहे. आधीच पडलंय त्यांच्या घरात भरपूर आणि तुम्ही दिलत, काही उपयोग नाही. पेंडिंग कर्मा जे आहेत ते तुमचे निघून जातील, म्हणजे चुकीचे जे कर्माज असतील पूर्वजांचे ते निघून जातील आणि पितृदोष तुमचा नष्ट होईल. केतू तिसऱ्या घरात असेल तर तुम्हाला तुटलेली नाती जोडायची आहेत. तुमच्या डोळ्यासमोर अशी जर नाती असतील जी तुटली आहेत ती जोडण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे.
किंवा जर तुमच्याकडे एखादे समजा लेडीज कामाला आहे, त्यांचा मोबाईल तुटलेला आहे, त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, तर तुम्हाला मोबाईल घेऊन द्यायचा आहे. म्हणजे मोबाईलनी काय होते तर संवाद एकमेकाशी होतात, ते जुळवून तुम्हाला द्यायचे आहेत. एखाद्याच्या फोनमध्ये बॅलन्स नसेल तुमच्या जवळच्या ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांना तुमच्याशी किंवा इतर कोणाशी बोलायचे पण त्यांच्याकडं बॅलन्स नाही आहे, अशाच्या फोनमध्ये तुम्ही बॅलन्ससुद्धा घालू शकता. त्यामुळे सुद्धा तुमचे संवाद जोडून दिलेत म्हणजे तुमचे पितृदोष नष्ट होण्यास मदत होऊ शकते. केतू चौथ्या घरात आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जर पूर्वजांचं घर असेल, पूर्वजांच्या घरामध्ये तुम्ही राहत असाल तर तुम्हाला घराची दुरुस्ती करायची आहे. काही ना काही डागडुजी जी आता आवश्यक आहे, जे तुम्हाला पैशानं जमणार आहे, भले घराला कलर द्या, नळ दुरुस्त करून घ्या, दारे बदला, दरवाजा बदला, काहीतरी दुरुस्ती करून घ्या. जिथे काही तुटकं आहे काय आहे त्याची थोडीशी डागडुजी करून घ्या, म्हणजे तुमचं जे चौथ्या घरातला केतू आहे तो स्ट्रॉंग होईल. आणि इमोशनल म्हणजे इमोशनल पणा जो आहे, इमोशनल म्हणजे काय तर एका माणसाची तुम्हाला मदत करायची आहे इमोशनली. ती कशी, तर एखादी व्यक्ती बघा इमोशनल स्ट्रेसमध्ये असते, अत्यंत डिप्रेस असते, अशा व्यक्तींना तुम्हाला डिप्रेशनमधून या 15 दिवसात बाहेर काढायचं आहे. त्यांना इमोशनली मदत करायची आहे, म्हणजे त्यांना जी मदत हवी आहे इमोशनली स्ट्रॉंग करण्यासाठी ती तुम्हाला करायची आहे. केतू पाचव्या घरात असेल तर तुम्हाला काय करायचे आहे, केतू पाचव्या घरात असेल तर मुलांचे शैक्षणिक साहित्य तुम्हाला वाटायचे आहे. म्हणजे वह्या, पुस्तके, पेन, दप्तर जे काही तुम्हाला जमेल, मुलांची कॉलेजची फी, मुलांची शाळेची फी, जे जमेल 1000, 2000, 3000 जेवढे तुम्हाला जमतील तेवढे तुम्हाला द्यायचे आहेत. म्हणजे तुमचे ग्रह, केतू ग्रह स्ट्रॉंग होईल आणि तुमचे पितृदोष नष्ट होतील. केतू सहाव्या घरात असेल तर तुमची एनर्जी वेस्ट होत आहे, कारण तुम्हाला पितृदोष लागू आहे. तुम्ही काय करायचं आहे, स्वतःची एनर्जी वाया जाऊ नये म्हणून पितृंच्या नावे मेडिटेशन करायचं आहे. तुमचे पितृ म्हणजे कोण, तुमचे वडील असतील तर नाही, वडिलांचे वडील, त्यांचे वडील, त्यांचे वडील, ज्यांच्यामुळे आपला वंश इथपर्यंत आहे त्यांच्यासाठी मेडिटेशन पितृंच्या नावे करायचे आहे. आणि रोज एक दिवा शिवशंकरांच्या मंदिरामध्ये, शंकराच्या मंदिरामध्ये लावून यायचा आहे. आणि फोकस तुम्हाला स्वतःकडे जास्त करायचा आहे, इतर गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःकडे फोकस जास्त करायचा आहे. रोज एक दिवा शिवमंदिरात तुम्ही 15 दिवस लावलात तर तुमचे संकट टळेल. हे सगळे उपाय लेडीज किंवा पुरुष दोघंही करू शकतात. केतू सातव्या घरात असेल तर जीवनसाथीसाठी तुमचं काहीतरी कर्ज लागते आहे हे ओळखून चला. तुम्ही गेल्या जन्मात म्हणजे पूर्वीच्या जन्मात किंवा तुमच्या पूर्वजांनी जोडीदाराबरोबर अन्याय केलेला आहे आणि तो तुम्हाला आता भरून काढायचा आहे. तो कसा? तर तुमच्या जीवनसाथीला जास्तीत जास्त या 15 दिवसात वेळ द्यायचा आहे आणि आयुष्यभर त्यांना त्यांची साथ सोडायची नाहीये हे वचन तुम्हाला त्यांना द्यायचे आहे. तुमचा पितृदोष आपोआपच नष्ट होईल. पार्टनरला चांगले वागवायचे आहे, त्यांना चांगला वेळ द्यायचा आहे. उपाय म्हणून तुम्हाला गाईला हिरवा चारा द्यायचा आहे. तुमचे पितृऋण जे आहे ते नष्ट होऊन जाईल. केतू आठव्या घरात असेल तर मोठ्यांना विचारा की कुलदेवी तुमची कोणती आहे किंवा तुम्हालाही माहीत असेल तर अशा कुलदेवीला जाऊन पितरांचे स्मरण करून पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला तिथे जाऊन काहीतरी म्हणजे पूजेसाठी किंवा दान म्हणतो, दक्षिणा म्हणतो ते करायचे आहे आणि तिथे जाऊन पितरांच्या आत्म्यासाठी शांती मागायची आहे. पितरांना आमच्या शांत ठेवा. कुलदेवीला प्रार्थना करायची आहे, कुलदेवाला प्रार्थना करायची आहे. कुलदेवी किंवा कुलदेव माहीत नसतील तर एखाद्या जुन्या शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि 15 दिवस तिथे जाऊन एक दिव्याचे दान करून तुम्हाला तिथे जाऊन सांगून यायचे आहे की आमच्या पितरांना शांत करा. भोलेनाथ नक्की ऐकतील. आणि त्यानंतर प्रत्येक अमावस्येला तिथे जाऊन तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे आणि एक दीपदान करायचे आहे. केतू आठव्या घरात असेल तर सांगितलं, आता केतू नवव्या घरात असेल तर तुम्हाला तुमची बुद्धी वापरण्याची गरज आहे, ज्ञान वाटण्याची गरज आहे. तुमच्याकडे ऑलरेडी बुद्धी खूप आहे, फक्त तुम्ही ती तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका. तुमच्याकडचे असलेले ज्ञान वाटा. रस्त्यावरचे जे छोटे कुत्र्याचे पिल्लू असते ते घरी आणा, त्याला अडॉप्ट करा, त्याची काळजी घ्या, त्याला खायला प्यायला घालून मोठं करा. तुमचे पितृदोष जे असतील ते संपूर्ण नष्ट होतील, तुम्हाला आशीर्वाद मिळतील, चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यामध्ये बदल होतील. केतू दहाव्या घरात असेल तर कामं होऊन देत नाही. केतू जर दहाव्या घरात असेल तर तुमची कामे होऊन देत नाही. तुम्हाला मेडिटेशन करावेच लागेल. रोज 15 मिनिटं पितृंच्या नावे मेडिटेशन करा. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. डोनेशन म्हणजे दान तुम्हाला काय करायचं आहे, मध, गूळ, साखर किंवा गुळाची पावडर हे दान तुम्हाला करायचं आहे. मंदिरात पितृंच्या नावे तुम्हाला हे दान करायचं आहे. मंदिरात कुठल्याही जाऊन गूळ, साखर एवढा खडा ठेवून आलात तरी चालेल, पावशेर साखर, वाटीभर साखर ठेवून आलात तरीही चालेल. तुमचे केतू समजा 11व्या घरात आहे तर तुमचं प्लॅनिंग कुठं फसतंय नक्की हे तुम्हाला बघायचे आहे. तुमचे गुण तुमच्यातले वापरायचे आहेत, ते गुण झाकले गेलेले आहेत ते वापरायचे आहेत. प्लॅनिंग करायचे आहे नवीन गोष्टींची. म्हणजे असं नाही की पितृपक्ष पंधरवडा आहे मग नवीन गोष्टींचं प्लॅनिंग तुम्ही करू शकता. तुमचं प्लॅनिंग एका वहीवर लिहून काढू शकता आणि त्याप्रमाणे पुढं ते चालवू शकता. 100% ते सक्सेस होणारच जर तुम्ही या 15 दिवसात त्याचे प्लॅनिंग केले तर. उपाय तुम्हाला काय आहे, तर काळे पांढरे तीळ तुम्हाला पाण्यामध्ये एक एक मूठ रोज 15 दिवस पाण्यामध्ये वाहायचे, म्हणजे वाहत्या पाण्यात सोडायचे आहेत. वाहते पाणी नसेल तर वडाच्या झाडाखाली एक एक मूठ काळे पांढरे तीळ तुम्हाला दान करायचे आहेत. त्याचप्रमाणे हा जो उपाय आहे तो डायरेक्ट पितृंपर्यंत पोचतो आणि तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. केतू 12व्या घरामध्ये असेल तर पितृकृपा आपोआपच तुमच्यावर असेल. 12व्या घरात ज्यांचा केतू असतो त्यांच्यावर पितृकृपा भयंकर असते. तुम्हाला फक्त जेवण दान करायचे आहे, म्हणजे अन्नदान करायचे आहे, मेडिटेशन करायचे आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त पाणी पित राहायचं आहे. मी नेहमी सांगते, पाण्यामध्ये पितृंचा वास असतो. पाणी भरपूर जितके प्याल तितकी तुमच्यावर पितृकृपा होत राहील. सगळ्यांसाठी आता जे आहे शेवटचा उपाय तो सगळ्यांसाठी, सगळ्या राशींसाठी, सगळ्या कुंडलींसाठी. जितके वंशाचे म्हणजे तुमचे वडील, वडिलांचे वडील, वडिलांचे वडील, जितके आईची आई, आईच्या इकडे नाही वडिलांचं शक्यतो असतं, तुमच्या जेवढे तुमच्याकडे फोटो आहेत तुमच्यापासून तुमच्या त्या पिढीपर्यंतचा फोटोचा एक छान एक फोटो तयार करायचा आहे. म्हणजे 4 पिढ्या 5 पिढ्यांचा एक फोटो तयार करायचा आहे आणि घरातल्या साऊथ वेस्ट दिशेमध्ये लावायचा आहे किंवा स्टडी टेबलवर ठेवायचा आहे. तुमचा सगळ्यांचाच, म्हणजे हा उपाय सगळ्यांसाठी आहे. संपूर्ण पितृदोष नष्ट होऊन सुखाने जगण्याचे कारण तुम्ही आजपर्यंत शोधत होतात की माझ्या आयुष्यात सुख का नाही. पितृदोषाला हलक्यात घेऊ नका. पितृदोषामुळे शिक्षण होत नाही, पितृदोषामुळे कर्ज फिटत नाही, पितृदोषामुळे संतती होत नाही, लग्न टिकत नाही, लग्न ठरत नाही, मूल टिकत नाही, ॲबॉर्शन्स होतात, कर्ज वाढतं, अनेक अनेक दोष लागू होतात पितृदोषामुळे. त्यामुळे जर तुम्ही हे सगळं मानत असाल तर तुम्ही खरंच भाग्यवान आहात की तुम्ही मॉडर्न विचार असूनही हे सगळं मानता. तर हे सगळे उपाय अवश्य कराल आणि तुमच्या तुमच्या कुंडलीमध्ये बघा केतू कोणत्या घरात आहे. बघणं खूप सोपं आहे. माहीत नसेल एखाद्या गुरुजींना जाऊन विचारा की गुरुजी आमचा केतू आत्ता कुठल्या घरात आहे. फक्त एवढा प्रश्न विचारा, बाकी सगळी माहिती मी तुम्हाला दिली आहे. आणि माहीत नसेल सगळे उपाय केलेत तरी चालेल, किंवा शेवटचा एक उपाय सांगितलाय तो अत्यंत स्ट्रॉंग उपाय आहे, तो केला तरीही चालेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.